पाहू शकता, कर्नाटकमध्ये, महाराष्ट्रामध्ये, मंगळवेढा, सोलापूर जिल्ह्यात असे पारंपरिक वाद्य वाजवून बैल मालक वळूची मुलाखत का मिरवणूक काढत असतात. यामध्ये मालकाला असं उत्साह, जोश निर्माण होतो व स्वतःच्या अभि कर्तृत्वावर अभिमान वाटतो. असे चांगले भरदार छातीचे, सुंदर पहाडी, मजबूत आणि आखीव रेखीव जातीवंत वंशावळीचे वळू ज्यावेळेस मालक सांभाळत असतो त्यावेळेस त्याला खर्च येतो. पण ज्यावेळेस अं, त्या वळूच कोणीतरी पाहण्यासाठी आवर्जून येतं किंवा त्याच वळू पाहून ज्यावेळेस माणूस त्याचे कौतुक करत त्यावेळेस मालकाला मुठभर मांस अंगावर आल्यासारखं वाटतं. आणि अशा प्रकारचं अशा प्रकारचे पारंपरिक वाद्य हे आपले संस्कृती टिकवण्यासाठी टिकले पाहिजेत, जेणेकरून अं, जीवो जीवस्य जीवनम, एक जीव दुसऱ्या जीवावर अवलंबून असतो. त्या- त्याच्याप्रमाणे हे पारंपरिक वाद्य वाजवणाऱ्याच या डीजेच्या काळामध्ये सध्याला यांच्यावर उ- उपासमारीची वेळ आली, वाईट दिवस आले. परंतु सध्याला त्या वळू क्षेत्रातील लोक किंवा विजापूर, मंगळवेढा, सांगोला तालुक्यातील किंवा सोलापूर जिल्ह्यातील लोकांनी हे टिकवलेले आहे, पाहू शकता.
अप्पाराय मेडेकर.
हा, गाव,
बसप्पा अप्पाराय मेडेकर, साकिन कागणे, जत तालुका, जिल्हा सांगली.
Mobile
Nine three triple two eight five four two three.
पाहू शकता. सिद्धापूर खाणीचा चांगल्या वंशावळीचा मोठ्या मापाचा बैल आहे, म्हणून हा बावधान बगाड्यासाठी नेलता, पण शिंग मोडल्यामुळे ह्यांनी वंशावळ चांगली असल्यामुळे ब्रीडिंगसाठी आणला. दोन हजार घेतात. ज्यांना कोणाला वंशावळ करायची असेल चांगली ब्रीडिंग तर हे बैल भरू शकतात. बैल मोठा आहे शरीराला, बांध्याला, चौकाला पाहू शकता. आणि आता तिकोंडी लाईनचं पण त्यांनी घेतलेलं आहे, त्याच्यामुळे सिद्धापूर व तिकोंडी लाईनचे दोन वंशावळी सध्याला एकाच दावणीला आहेत, पाहू शकता. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.